आता आपण श्री रेणुका मातेच्या मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी तुम्हाला मंदिराचं हे प्रशस्त आणि भव्य दिव्य असं प्रांगण दिसत आहे. बहुतांशी बांधकाम हे संगमवरीमध्ये झालेलं आहे. खाली संगमवरीचीच फरशी आहे आणि यासमोर आपल्याला दिसत आहे तो म्हणजे अतिशय भव्य दिव्य असं हे यज्ञमंडप म्हणजेच यज्ञवेदी. एवढी मोठी यज्ञवेदी क्वचितच आपल्याला पाहायला मिळते. अगदी एका वेळेला 50 भक्त बसू शकतील एवढा मोठा हा यज्ञवेदीचा गाभारा आहे. यानंतर आता आपण श्री रेणुका मातेच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः नमः प्रकृती भद्राये नियतः प्रणता स्मताम. मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. ज्या ठिकाणी रेणुका त्याच ठिकाणी तुळजा भवानी हे समीकरण तुम्हाला ठाऊकच आहे. रेणुका मातेच्या दर्शनाच्या पूर्वी आपल्याला या ठिकाणी श्री तुळजा भवानी मातेची ही गंडकी पाषाणाची मूर्ती दिसते आणि तदनंतर आपण श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी मुख्य गाभाऱ्याकडे प्रस्थान करत आहोत. मुख्य गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी आपण सर्वात प्रथम श्री रेणुका मातेचं दर्शन करूया. देवीचा चेहरा तेजस्वी आणि लखलखीत आहे. नाकामध्ये अतिशय सुंदर अशी भली मोठी नथ आहे. या ठिकाणचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे देवीच्या मुखामध्ये म्हणजेच ओठांमध्ये आपल्याला पेढे भरवलेले दिसतात. पेढे आणि खडी साखरेचे भरवलेले नैवेद्य हे जणू देवीचे दातच आहेत अशी काय त्या ठिकाणी एक देखावा निर्माण होतो. हे सुद्धा या ठिकाणचं आपल्याला वैशिष्ट्य म्हणावं लागेल. देवीच्या ह्या तेजस्वी स्वरूपाला पाहून अनेकांना भुरळ पडते. प्रतिमाहूरचं संस्थान आता याला का म्हणतात हे तुमच्या लक्षातही आलं असेल. आणि दुसरं एक विशेष म्हणजे अगदी रेणुका मातेच्या गाभाऱ्याप्रमाणेच जसा माहूरगडला गाभारा आहे तसाच या ठिकाणचा गाभारा आपल्याला मंठा क्षेत्रामध्ये सुद्धा दिसतो. या ठिकाणी बघा, गाभाऱ्याची जी साईज आहे, जो काही आकार आहे तो या पद्धतीनुसार तयार केलेला आहे की वाकल्याशिवाय झुकल्याशिवाय आई रेणुका मातेचं दर्शन भक्ताला प्राप्त होत नाही. म्हणजेच काय, काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर या षडरिपूंना यज्ञवेदीपाशीच भस्म करून अनन्य भावनेने कैवल्यदायी अशा ह्या रेणुका मातेच्या दर्शनाला भक्तांनी यावं आणि झुकून तिचं दर्शन घ्यावं, म्हणजेच सर्व वर्ण अभिमान तिच्या चरणाशी सोडावा, एवढा उदात्त संदेश हा गाभारा आपल्याला देतो. आणि या ठिकाणी असणारे श्री गजानन दादा ठुके गुरुजी हे या ठिकाणी गाभारा पुजारी आहे, ते माझे परममित्र सुद्धा आहे. आता आपण त्यांच्याकडून श्री रेणुका माता नेमकी ह्या ठिकाणी कशी आली ही त्यांच्या शब्दामध्ये आख्यायिका सुद्धा ऐकूया. श्री रेणुका मातेचं प्रस्थान नेमकं कसं झालं हे आमच्या दर्शकांना सांगाल?
नमस्कार, मी गजानन.
पुजारी. इथं 2 किलोमीटरवर टोकवाडी हे गाव आहे आणि तिथं श्री जिजामाता भक्त ही राहत होती. रोज ते नित्यनियमाचं आपले स्वयंपाक पाणी धुणं आवरून आपलं जे रात्र हो दिवस हो किती वाजू ते दर्शन केल्याशिवाय आपली निद्रा जात नसत. त्याच्यामुळं ती नित्यनियमाने येत असत. त्याला एक दिवशी देवी प्रगट झाली आणि म्हणी माग हो, तुला काय वरदान मागायचं आहे. त्यावेळेस तिने वरदान मागितलं की बाबा मी तू माझ्यासोबत माझ्या गावी चल. तर ते देवीनं तथास्तु म्हणली, मी तुझ्यासोबत येते, फक्त तू मागं वळून बघू नकोस. तू मागं वळून बघल्या मी तिथंच थांबन, तिथंच तुला दर्शनाला यावं लागेल. त्या निघाली रेणुका माता तिच्या मागं, पण तिला भोळी भाव भक्त असल्यामुळे तिला काय तिचा विश्वास आला नाही. तिच्यामुळं तिनं इथं आल्यानंतर मागं वळून बघितलं आणि ती देवी इथंच थांबली आणि समोरच देवीच्या समोरच जिजामातेनं समाधी घेतली. इथून एक 10 मिनिटाच्या पावलाच्या अंतरावर मूळ देवीचं मंदिर आहे उजव्या साईडला. हे स्थान दुसरं आहे. पहिले नवरात्र जे जुने भक्तगण येते वंश परंपरागत, आधी दर्शन तिकडे घेतात मग इकडे येतात.
आणि या ठिकाणी कुठले कुठले उत्सव साजरे केले जातात?
अशी अशी आख्यायिका आहे. इथं नवरात्र उत्सव, चैत्र उत्सव, पौर्णिमा, मंगळवार हे खूप चांगल्या प्रमाणात भरल्या जातं.
आणि या ठिकाणी मंदिराचा उघडण्याचा आणि बंद होण्याचा कालावधी काय आहे?
उघडण्याचा सकाळी 5:30ला आणि रात्री ते 8, 8:15 वाजे, मंगळवारी 10 वाजेपर्यंत चालू असतं.
जय जगदंब.
जय जगदंबा.
आता आपण आलेलो आहोत जिजामातेच्या समाधीस्थानाच्या दर्शनासाठी. आई जिजामातेची कहाणी तर तुम्ही मघाशी गजानन दादा ठोके यांच्या मुखातून ऐकलीच आहे, परंतु मी तिला आणखीन विस्तृत स्वरूपामध्ये सांगतो आणि दादांना विनंती करतो की शूटिंगवाल्या दादांनी जिजामातेच्या समाधीचं दर्शनही आपल्या भक्तांना करवावं. या ठिकाणी टोपगाव नावाच्या गावामध्ये जिजामाता नावाची एक ब्राह्मण समाजाची स्त्री राहत होती. या ब्राह्मण समाजाच्या स्त्रीची माहूरगडच्या रेणुका मातेवर अनन्यसाधारण अशी भक्ती होती. रेणुका मातेचंच एक उपस्थान मंठा शहराच्या डोंगरावरती सुद्धा आहे. त्या डोंगराच्या रेणुका मातेची भक्ती जिजामाता लहानपणापासून करत होती. पुढे जिजामातेचं लग्न झालं. लग्न करून ती सासरी नांदायला गेली. माहेर मंठा आणि सासर टोपगाव. टोपगावमध्ये जाऊन सुद्धा ती नित्य नेमाने मंठ्याच्या रेणुका मातेच्या दर्शनाला रोज सकाळी उठून 4 वाजता येत असे. परंतु काही काळानंतर असं झालं की समाजातील लोकांनी तिच्या विरुद्ध बोलायला सुरुवात केली. ही ब्राह्मणाची बाई एवढ्या रात्री एकटी उठून जाते तरी कुठे, भेटते तरी कोणाला, नक्कीच ही बाई पाप करत असावी. एवढं महाभयंकर पाप हे सती साध्वीला लावलं आणि हे पाप रेणुका मातेला सहन झालं नाही. रेणुका मातेने जिजाबाईला स्वप्न दृष्टांत दिला, उद्या तू समोर समोर चाल, तुझ्या पाठीमागे मी चालत येईल आणि तू मला ज्या ठिकाणी ठेवशील त्या ठिकाणी मी स्थानापन्न होईल. आणि माहूरगड निवासिनी रेणुका माता टोपगावमधून मंठा शहराकडे जे आलेल्या जिजाबाईच्या पाठीमागे पाठीमागे चालू लागली. आता मंठा शहरामधून टोपगावपर्यंत देवी जाणार होती. गावामधून देवी ह्या डोंगरावरती आली आणि जिजाबाईच्या मनामध्ये शंका आली, खरोखर देवी माझ्या मागे येते आहे का, की मला देवीने फक्त भूलथाप दिली? म्हणून रेणुका मातेच्या वचनावरती अविश्वास ठेवून जिजाबाईने पाठीमागे वळून पाहिलं आणि जिजाबाईने पाठीमागे वळून पाहिल्यावर रेणुका माता ही त्याच ठिकाणी स्थानापन्न झाली. आता बघा, स्थळ तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी आहे रेणुका मातेची ही समाधी. या ठिकाणावरून जिजामातेने म्हणजे जिजाबाईने पाठीमागे वळून पाहिलं आणि पाठीमागे तुम्हाला दिसतंय रेणुका मातेचं ते मंदिर. त्या मंदिरामध्ये जी रेणुका माता बसलेली आहे त्या स्थानावरतीच देवी थांबली. बघा, दोनही मंदिरांमध्ये जवळपास 100 मीटर किंवा त्यापेक्षा कमी अंतर असावं आणि त्या ठिकाणी रेणुका माता थांबल्यामुळे जिजाबाईला अतोनात दुःख झालं. मी ज्या रेणुका मातेसाठी एवढी भक्ती केली, एवढे कष्ट घेतले, ती देवी जर माझ्यासोबत माझ्या घरी येणार नसेल तर माझा जगून फायदा काय? आणि याच त्या ठिकाणी झालेल्या आत्मक्लेशामुळे प्रायचित्त म्हणून या जिजामातेने ह्या देवीच्या मंदिरासमोरच स्वतःची जिवंत समाधी घेतली. जिवंत ती जमिनीच्या गर्भगृहामध्ये सामावली आणि त्यानंतर रेणुका मातेने तिला वरदान दिलं, जोपर्यंत कुठलाही भक्त मंठा शहरामध्ये माझ्या दर्शनासाठी येईल त्याला सर्वात प्रथम तुझं दर्शन घ्यावं लागेल, त्यानंतरच माझं दर्शन प्राप्त होईल. अशा पद्धतीनुसार रेणुका मातेच्या जगदंबेच्या परम भक्तीसाठी स्वतःचं आत्मबलिदान देणाऱ्या ह्या जिजामाता नावाच्या साध्वीला माझे शतशः नमन, शतशः नमन. आणि या ठिकाणी आपलं श्री रेणुका मातेचं मंठा क्षेत्राचं दर्शन पूर्ण होते. माहूरगडला ज्या भक्तांना जायला शक्य होत नाही ते मराठवाड्यातील अनेक भक्त जालना, मंठा, परतूर, जिंतूर इत्यादी भागांमधून मंठा क्षेत्री येऊन माहूरगडच्या रेणुका मातेचं दर्शन मंठ्यामध्येच प्राप्त करतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.
तू जगदंबे पालित भक्त कदंबे साधन चतुष्टय खुरचार गाथे अर्थ रुचिर वेणेला सत्संगे सुंदर श्रद्धा तुलेवर निद्रा कर्मांची षड्रिपुसोपारी फोडून सत्वात्मक मन पान अहं भाव जाळून लावियले जगदंबेवरी चूर्ण निद्रा कर्मांची.
अंबाबाई आरती तुम्ही घेणे, सर्व आज्ञा देणे, दास चरण लागत ते प्रसाद अभय देणे, निद्रा कर्मांची तू जगदंबे पालित भक्त कदंबे।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे <clears throat> भवं भवानी सहितं नमामि। आवाहनं न जानामि न जानामि तथार्चनं पूजां चैव न जानामि क्षमतां परमेश्वरी। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे। अन्यथा शरणं नास्ति त्वमेक शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां परमेश्वरी। श्री तुळजामाई जगज्जननी श्री सप्तशृंगी माई जगज्जननी श्री रेणुका माई जगज्जननी अंबा भवानी की जय।
इथं गाभाऱ्यात प्रवेश.
महागणाधिपतये नमः। जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे। अनुपम स्वरूपाची तुझी दाटी अन्य नसे या सृष्टी तुझ समरूप दुसरे परमेष्ठी करिता झालो कष्टी शशिरस रस रसला वदन पुटी दिव्य सुलोचन दृष्टी सुवर्ण रत्नांच्या शिरी मुकुटी लोपती रवी शशी कोटी गजमुख तुझ सविले हे रंभे मंगळ सकळारंभे जय जय जगदंबे। कुंकुमची शोभे मळवटी कस्तुरी टिळक ललाटी नाशिक अति सरळ अनुवटी रुचिरामृत रस ओठी समान जणू लवल्या धनकोटी आकरण लोचन भ्रुकुटी शिरीनिट अंगवळी उपराटी कर्नाटकची दाटी भुजंग नीळ
रंगा परिशोभे वेणी पाठी लोंबे जय जय जगदंबे. कंकण कनकाटी मनगटी दिव्य मुद्या दश भोटी बाजू बंधन घे बाहवाटी चरचुन केशर ओटी सुगंध पुष्पाचे हरकंठी बहुमोत्यांची दाटी अंगे नवी चोळी जरी काठी पीत पीतांबर तकटी पैंजण पद कमळी अतिशोभे भ्रमर धावतो लोभे जय जय जगदंबे. साक्षपतु क्षितिजा तळवटी तूच स्वये जगजेती ओवाळीन आरती दीपताटी घेऊन कर संपुष्टी करुणामृत हृदये संकटी धावसी भक्तासाठी विष्णुदास सदा बहुकष्टी निज भेटी तरी मग काय उणे या लाभे धाव पाव अविलंबे जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. कर्पूर सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. बोल रेणुका माता की जय, भगवान परशुराम की जय. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम आमुच्या मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. अपराध माझे कोटी न कोटी, दयाळू अंबिके घ्यावे हो पोटी. अंबाबाई माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. बोल भवानी की जय. अंबे एक करी उदास न करी, भक्तास हाती धरी, विघ्ने दूर करी, स्वधर्म उधरी, दारिद्र्य माझे हरी. चित्ती मूर्ती भरी वराभय करी, ध्यातो तुला अंतरी, वाचा शुद्ध करी, विलंब न करी, पावे त्वरे सुंदरी. माते एकवीरे मला वरदे दे तू दया सागरे, माझा हेतु पुरे मनात नवरे संदेह माझा हरे. जेने पाप सरे कुबुद्धी विसरे ब्रह्मोक्यधी संचरे, देही पूर्ण करे भवांबुद्धी तरी ऐसे करावे त्वरे. अनाथासी अंबे नको विसरू हो, भवसागरी सांग कैसा तरू हो. अन्यायी जरी मी तुझे लेकरू हो, नको रेणुके दैन्य माझे करू हो. मुक्ता फले कुंकुम पाटलांगी, संदेह तारा निकरे विभाती. श्रीमूळपीठाचल शोणिकायां त्वामेकवीरां शरण्यं प्रपद्ये. सखे दुःखिताला नको दुःख हो, दिना बालकाला नको मोकलू हो. वृद्धा रक्षितु आपल्या श्री भवानी, ही प्रार्थना एक कैवल्यदायिनी. उदयोस्तु.